नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे Rahul Gandhi यांच्या वक्तव्याची. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं Rahul Gandhi यांनी अमेरिकेत वक्तव्य केलेलं आहे. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं मोठं विधान Rahul Gandhi यांनी केलेलं आहे. मात्र या विधानावरून आता वाद होण्याची शक्यता आहे. अमेरिकेत त्यांनी हे वक्तव्य केलंय. काँग्रेस भारतातील आरक्षण संपवणार असं सुद्धा त्यामुळे समोर आले. आरक्षण संपवण्याच्या Rahul Gandhi यांच्या वक्तव्यावर वाद उफाळलाय.
We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place.
तर Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं Rahul Gandhi यांनी अमेरिकेत वक्तव्य केलंय. अमेरिकेत एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं. आधीच देशामध्ये खास करून महाराष्ट्रात आरक्षणावरून मोठा वाद निर्माण झालाय आणि त्या पार्श्वभूमीवर Rahul Gandhi यांनी हे अमेरिकेत वक्तव्य केले. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं Rahul गांधींनी म्हटलंय. त्यामुळे काँग्रेस भारतातील आरक्षण संपवणार का असा सवाल त्यानिमित्तानं उपस्थित झालाय. तर आरक्षण संपवण्याच्या Rahul Gandhi यांच्या या वक्तव्यावर वाद उफाळलाय. अमेरिकेतील एका कार्यक्रमात Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केलंय. राज्यात देशात आरक्षणावरून आधीच मोठं राजकारण सुरू आहे, वाद पेटलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केलंय. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं Rahul Gandhi यांनी म्हटलंय. त्यामुळे आता या त्यांच्या या वक्तव्यावरून राजकीय वातावरण तापणार आहे. Rahul Gandhi यांना यांच्यावर आता टीका होण्याची शक्यता आहे. तर भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केलंय. देशात राज्यात आरक्षणावरून आधीच रणकंदन पेटलेलं आहे, वाद उफाळलेले आहे. त्या पार्श्वभूमीवर Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केलंय. अमेरिकेतील एका कार्यक्रमात Rahul गांधींनी वक्तव्य केलंय. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं हे वक्तव्य Rahul Gandhi यांनी केलंय. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यानंतर आता वाद उफाळण्याची शक्यता आहे. त्यामुळे काँग्रेस भारतातील आरक्षण संपवणार का असा सवाल त्यानिमित्तानं उपस्थित झालाय. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं Rahul Gandhi यांनी म्हटलंय. आधीच देशात राज्यात आरक्षणावरून अनेक नेते विरोधक हे आक्रमक आहेत. राज्यामध्ये सुद्धा मराठा आरक्षणावरून जरांगे आक्रमक असताना Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केलंय. काँग्रेस हा मविआचा घटक पक्ष आहे, त्या पार्श्वभूमीवर Rahul Gandhi यांचे वक्तव्य समोर आलंय. राज्यामध्ये मनोज जरांगे हे आरक्षणावरती उपोषण करतायत, आक्रमक झालेत. त्या पार्श्वभूमीवर सुद्धा वाद उफाळण्याची शक्यता आहे. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं Rahul Gandhi यांनी अमेरिकेत हे वक्तव्य केलंय.
त्यामुळं काँग्रेसला भारतातील आरक्षण संपवायचं आहे का असा सवाल त्यानिमित्तानं उपस्थित झालाय. आरक्षण संपवण्याच्या Rahul Gandhi यांच्या या वक्तव्यावर वाद उफाळलाय. अमेरिकेतील एका कार्यक्रमात Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केलंय. मात्र याआधी राज्यात देशात आरक्षण हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तर तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा बनतो. जरांगे गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणावरती ठाण मांडून बसलेत, उपोषण सुरू आहे, आक्रमक आहेत. त्या पार्श्वभूमीवर मविआचा घटक पक्ष असलेल्या काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केलं आहे. त्यामुळे या त्यांच्या वक्तव्यावरून मोठा वाद होण्याची शक्यता आहे. अमेरिकेतील एका कार्यक्रमात Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केले. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं वक्तव्य केलंय. त्यामुळे आता यावर वाद उफाळलेला आहे. Rahul Gandhi यांच्या या वक्तव्यानंतर मोठा वाद हा उफाळलेला आहे. Rahul Gandhi यांनी अमेरिकेतील एका कार्यक्रमात हे वक्तव्य केलंय. तर नरेंद्र कोटेकर सर आपल्यासोबत जोडले आहेत. नरेंद्र सर, अमेरिकेमध्ये Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य केलेलं आहे, कसं बघता येईल याकडे?
याकडे बघता येईल म्हणजे मुळातच काँग्रेसने आतापर्यंत प्रत्येक मुद्द्यावरती धरसोड वृत्ती केलेली आहे आणि स्वतः Rahul Gandhi ंनी आता कबूल केलेलं आहे.
हम्म
Rahul Gandhi स्वतः म्हणतात की भारतात जर काँग्रेस आलं किंवा भारतात जर आमची सत्ता आली तर आरक्षणाचा मुद्दा संपुष्टात आणणार, म्हणजे आरक्षण संपवणार. याआधीही जेव्हा सत्तर वर्ष काँग्रेस तेव्हाही काँग्रेसने या मुद्द्यावरती कोणताही ठोस निर्णय घेतला नाही. आरक्षणाचा मुद्दा काय आत्ताच चव्हाट्यावर आलेला नाहीये किंवा मुद्दा ऐरणीवर आला नाहीये.
हो
हा मुद्दा जेव्हा जेव्हा ऐरणीवर आला तेव्हा तेव्हा काँग्रेसने सत्ता असताना त्या मुद्द्याला बगल केलेली आहे. विरोधी पक्षात बसलेले आहेत तेव्हा ते असं सांगतात की नाही आरक्षणाचा मुद्दा लावून धरला पाहिजे असं त्यांचे नेते मंडळी म्हणतात. पण खुद्द Rahul Gandhi मात्र परदेशात जाऊन एका कार्यक्रमात सांगतात की आरक्षणाचा मुद्दा आमच्या भारतात संपुष्टात आणू, म्हणजे काँग्रेस ओठात एक आणि पोटात एक अशी जी वृत्ती आहे काँग्रेसची त्यांची Rahul Gandhi ंच्या या वक्तव्याच्या निमित्ताने समोर आली.
जी जी मात्र सर, आरक्षण हा मुद्दा कायमच आपल्या देशामध्ये अत्यंत संवेदनशील असतो. त्यातच राज्यामध्ये निवडणुका सुद्धा तोंडावरती आहेत, याचा परिणाम काय होणार आहे?
Rahul Gandhi यांच्या परिणामाचा जर आपण विचार केला तर आता त्यांनी जे वक्तव्य केलंय त्यांनी त्या वक्तव्यापासून कदाचित आता लगेचच फारकत घेतील की माझ्या मुद्द्याचा किंवा माझ्या बोलण्याचा हे विपर्यास केलाय म्हणून.
हा
पण ज्या पद्धतीने त्यांनी जी जो मुद्दा त्यांनी ऐरणीवर आता आणलाय की आरक्षण हा आरक्षण संपुष्टात आणणार म्हणजे काँग्रेसची एकूण जर भूमिका आपण जरी बघितली तर ती आरक्षणाला धरून नाहीये, ती सुद्धा आरक्षणाच्या विरोधात आहे. एरवी मात्र काँग्रेस त्यांच्या व्यासपीठावरून त्यांच्या मंचावरून हेच सांगत असतं की आरक्षण दिलं गेलं पाहिजे, प्रत्येकाला आरक्षण मिळायला पाहिजे, या मुद्द्यावरती ते राहतात.
हम्म
नेहमी संविधान बचाव अशा मुद्द्यांना ते मोठं करतात. देशभरात त्याच्यावरून आंदोलन केलं, देशभरात विविध पातळींवरती त्यांचं आंदोलन झालं होतं आणि या सगळ्या जर आपण गोष्टी विचारात घेतल्या तर कुठे ना कुठे काँग्रेस जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी करतं की काय, आणि काँग्रेसला मूळ त्यांची भूमिका मात्र आरक्षण विरोधी आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे.
हम्म
जगदीश.
जी मात्र सर, महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत. काँग्रेस हा मविआचा एक घटक पक्ष आहे. यावरून मविआची आता गोची होणार आहे Rahul Gandhi यांच्या या वक्तव्यामुळे.
हा, मविआतले घटक पक्ष आणि स्वतः काँग्रेस यांची नक्कीच याच्यामुळे अडचण निर्माण होणार आहे. कारण की जर काँग्रेसचे सर्वोच्च नेते पदी असलेले Rahul Gandhi स्वतः म्हणतायत की आम्ही आरक्षण मुद्दा संपवून टाकू, म्हणजे आरक्षण देणारच नाही, या अशा पद्धतीचं जेव्हा विधान येतं तेव्हा तो येणाऱ्या निवडणुकीत आणि जेव्हा जेव्हा आता ते त्यांचे नेते आरक्षणाच्या बाजूने बोलतील किंवा आरक्षणासाठी आंदोलन करतील तेव्हा ती त्यांच्याकडे काय उत्तर असतील, हा एक मुद्दा पुन्हा उपस्थित झालेला आहे.
जी जी
Rahul Gandhi यांच्या या वक्तव्यामुळे काँग्रेसच्या देशभरातील सगळ्याच नेत्यांमध्ये, फक्त महाराष्ट्रात नाही तर राज्यातही जिथे जिथे आरक्षणाचा मुद्दा आहे, जसं महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण आहे तसं विविध राज्यांमध्ये विविध आरक्षणाचे मुद्दे हे प्रलंबित आहेत आणि या मुद्द्यांना धरून जर आरक्षण संपवण्यात काँग्रेस आणणार असेल तर काँग्रेसला फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरातील सगळ्याच राज्यांमध्ये याचा धोका धोका होऊ शकतो.
जी जी कोठेकर सर, तुम्ही असेच जोडले गेले राहा.